चंदगड तालुका पत्रकार संघ संचलित CL News या लोकप्रिय चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
नागपूरच्या याच जागेला फार मोठं यश आहे. इथून सुरुवात होते ना, तो विजय घेऊनच येते. आणि आता आमचं सगळ्यांचं ठरलेलं आहे, यावेळेला आपण काँग्रेसचा उमेदवार घेऊन
आणि 2 कोटी नोकऱ्या प्रत्येक वर्षी देतो असं खोटं सांगून लोकांची दिशाभूल करून आपले सत्तेत आले. आणि शेतकऱ्यांच्या हिताच्या दृष्टीने कुठल्याही प्रकारचं काम मोदी सरकारने केलेलं नाही. शाहू महाराजांनी उमेदवारी मागितली नाही. काही लोक उमेदवार मला उमेदवार पाहिजे म्हणून आज आतापर्यंत घासाघीस चालू आहे.
जिल्ह्याचे सगळ्यांचे, तुमचे आमच्या सर्वांचे लाडके नेते बंटी पाटील साहेब यांच्या आदेशानुसार चंदगड तालुक्यात आडकूर येथून हा जो प्रचाराचा दौरा सुरू झालाय, महाराजांनी पण त्याच वेळेला सांगितलं की आडकूर पासून आपण सुरू करूया म्हणून, त्याचप्रमाणे आडकूर मधून जो सुरू झालेला आहे त्या आडकूरच्या याच जागेला फार मोठं यश आहे. इथून सुरुवात होते ना, तो विजय घेऊनच येते. तर या अशा परिस्थितीमध्ये आज पहिल्यांदाच आपण इथून जी सुरुवात करतोय आणि आज आमचे जिल्ह्याचे नेते बंटी साहेबांनी जसं आदेश दिलेला मागच्या वेळेला तुम्हाला आम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे, आमचं ठरलंय आणि आता आमचं सगळ्यांचं ठरलेलं आहे, यावेळेला आपण काँग्रेसचा उमेदवार घेऊन आलोय आणि तोही जे छत्रपती शिवाजी महाराज ज्यांचं रयतेचं राज्य हे जग त्याच्याकडे बघितलं, जग त्याच्याकडे ज्या दृष्टिकोनातून नजरेतून बघतंय, ते राज्य मोडून काढायला निघालेले राज्यकर्ते दिल्लीत बसलेले आहेत. त्या दिल्लीच्या तख्तावरती लाथ घालणारे शिवाजी महाराज आणि त्यांचे वारस आज काँग्रेसच्या वतीनं, या इंडिया आघाडीच्या वतीनं इथे वारस म्हणून, त्यांचे उमेदवार म्हणून आपले आलेले आहेत आणि त्या उमेदवाराला निवडून देण्यासाठी आपण इथे
निवडणूक ही थोडीशी वेगळ्या पद्धतीची आहे. त्यावेळच्या निवडणुकीमध्ये गेली 10 वर्ष ज्या पद्धतीनं लोकांचा भ्रमनिरास झाला, लोकांना चुकीच्या पद्धतीनं काही घोषणा दिल्या गेल्या आणि या देशाची वाटचाल जो कृषी प्रधान देश होता तो भांडवलदारांच्या हातामध्ये जातोय का अशी परिस्थिती निर्माण झाली. आताचा लढा हा सर्वसामान्य कष्टकरी शेतकरी विरुद्ध भांडवलदार अशा पद्धतीचा आहे. आणि या पार्श्वभूमी
प्रत्येक माणसाला प्रत्येक घरी 15 लाख रुपये देतो, शेतीचं कर्ज माफ करतो आणि 2 कोटी नोकऱ्या प्रत्येक वर्षी देतो असं खोटं सांगून लोकांची दिशाभूल करून आपले सत्तेत आले. परंतु ह्या येत्या 10 वर्षामध्ये त्यातलं एकही काही घडलेलं नाही. मगाशी अमर चव्हाणने सांगितलं की खताच्या किमती दुप्पट झालेत.
दुप्पट तिप्पट झाले. परंतु मला वाटतं की खताच्या किमती, नायट्रोजन, फॉस्फेट, पोटॅश हे बरोबर घटक आहेत, परंतु आता मोदीचा फोटो असल्यामुळे त्याची किंमत वाढलेली आहे. परंतु या मोदीच्या किमतीसाठी शेतकऱ्यांच्यावर किती अन्याय होतो हे आपण जाणून घ्यायला पाहिजे. आणि शेतकऱ्यांच्या हिताच्या दृष्टीने कुठल्याही प्रकारचं काम मोदी सरकारने केलेलं नाही. कारण शेतकऱ्यांना उत्पादन खर्चापेक्षा डबल भाव देतो म्हणून हमी दिली होती, परंतु शेतकरी आपले चळवळ करतात तर त्यांच्याबरोबर समन्वय साधायची सुद्धा त्यांना वेळ मिळत नाही. मोठ्या मोठ्या उद्योगपतींच्या कर्ज माफ करतात, परंतु शाळेतल्या मुलांची फी सुद्धा माफ करायचं त्यांच्यामध्ये जाणत नाही. परंतु अशासाठी म्हणून आपण सर्वांनी एकत्रित येऊन ही जी त्या 10 वर्षामध्ये ती हुकुमशाहीकडे जी वाटचाल चाललेली आहे ती थांबवण्यासाठी आपण लोकशाही पद्धतीने आपण काम करण्याच्या दृष्टिकोनातून इंडिया घटक आघाडीच्या सर्व उमेदवारांना निवडून द्यायला पाहिजे.
आहे कोल्हापूर जिल्हा असा विशेषतः मी म्हणेल की तो आपल्या पायावर उभा आहे. आत्ताच काँग्रेस पक्ष 20 वर्षानंतर 25 वर्षानंतर पुन्हा एकदा निवडणुकीमध्ये इथं लोकसभेच्या निवडणुकीमध्ये उभा आहे आणि एकंदरीत पाहता त्यावेळेस जे योगदान दिलेलं आहे काँग्रेस पक्षाने स्वातंत्र्य चळवळीमध्ये, त्याच्यानंतर ते फार मोठं आहे. असं म्हणता येणारच नाही की आज जे काही दिसतंय कुठं कुठं विकास झालेला तो फक्त आमच्या 10 वर्षातच झाला. 10 वर्षात झाला म्हणणार आहे बिलकुल ते खोटं आहे, कारण 65 वर्षाआधी त्याचा पाया घातला गेला आणि त्याच्याही आधी स्वातंत्र्य चळवळ ही त्यांच्या काँग्रेस पक्ष आणि इतर त्यांच्या पक्षांमध्ये मिळून झालेली आहे. त्यातूनच हा आजचा भारत जो आहे तो आपल्याला दिसतोय. आज काँग्रेस बरोबर इतर मित्रपक्ष सुद्धा आहेत. बघता बघता कुठे निघालोय आपण? जनतेच्या हिताच्या विरोधात सगळ्या कारवाई सुरू झाली आहे. एकूण एक जर आपण कार्य त्यांचं पाहिलं तर अनेकांनी जे आपल्याला सांगितल्याप्रमाणे जनतेच्या हिताच्या विरोधातलं कार्य झाले आणि ते स्वतःचं हित फक्त बघितलं जातं आणि असं चाललं तर निश्चित लोकशाही टिकणार नाही. अधिकारशाही जे असं म्हणूया की जनतेच्या दृष्टिकोनातून एकाधिकारशाही जी आता आपल्याला दिसायला लागली आहे ती आपल्याला थांबवायची आहे.
लोकशाही टिकवायची म्हणजेच एकाधिकारशाही थांबवायची, टिकवायची असा प्रश्न येतोय. आपलं संविधान जे बाबासाहेब आंबेडकरांनी त्यावेळेस करून दिलेलं आहे त्याच्यावर हल्ला सातत्याने करायचा प्रयत्न चालू आहे, पण ते तसं पाहिलं तर फार मजबूत आहे. त्याचे मूलभूत तत्व तर फार महत्त्वाचे आहेत आणि त्या मूलभूत तत्वाप्रमाणे आपण जर गेलो तरी पुष्कळ आपण करू शकतोय आणि तेच त्यांना मोडून काढायचे आहेत.
त्यांना आनंदाची भेट मिळावी आमच्या
मूलभूत तत्व जे आपल्या संविधानात आहेत ते त्यांना मोडून काढायचे आहेत आणि त्यासाठी त्यांचा सातत्याने अहोरात्र प्रयत्न चालला आहे.
संपादक पाटील साहेब यांनी त्यांना याच्यामध्ये कार्यालयीन वेळेमध्ये म्हणून या स्पर्धा आम्ही आयोजित केलेल्या होत्या.
आणि जर कदाचित त्यांना आता जास्त मतं मिळाले, लोकसभेमध्ये जास्त निवडून आले त्यांचे, तर हा प्रयोग आपला संविधान मोडून काढायचा प्रयोग ते कमी केल्याशिवाय राहणार नाही. महाविकास आघाडी त्याच्या अंतर्गत अशा तऱ्हेने सगळे आपण एकत्र निश्चित आलो आहोत आणि एकत्र आपण काम करायचं ठरवलं आहे, कारण आपल्याला लढाई द्यायची आहे ते एका मोठ्या पक्षाबरोबर आणि ज्या पक्षाचा विचार जनहिताच्या विरोधात आहे असा तो बीजेपी पक्ष आहे. तर एकंदरीत जर पाहिलं तर ही निवडणूक जनता विरुद्ध बीजेपी असं म्हटलं तर चुकीचं होणार नाही, रयत विरुद्ध बीजेपी असं म्हटलं तरी चुकीचं होणार नाही.